satya मंजूचा दी एंड, दोघांचा होणार मृत्यू. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे सत्याचा जीव आता धोक्यात आहे. सत्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, त्याच्यावर उपचार सुरू आहेत, त्याचं ऑपरेशन सुरू आहे. या सगळ्यात डॉक्टर मात्र आता सत्याला वाचवू शकले नाहीत. मंजू बाहेर सत्याच्या विचाराने खूप चिंतित आहे. ती या सगळ्याचा दोष स्वतःलाच देत आहे. ती डॉक्टरांना भेटण्यासाठी पोहोचते. डॉक्टर सत्याचा ऑक्सिजन मास्क काढतात आणि मंजूला म्हणतात की सॉरी, आम्ही तुमची आता काहीच मदत करू शकत नाही. आणि सत्या नाही हे कळल्यावर मात्र मंजूच्या पायाखालची जमीन सरकते. ती सत्याला उठवण्याचा प्रयत्न करते. ती सत्याला ओरडते, त्याला म्हणते की मला तुझा आवाज ऐकायचा आहे, माझ्याशी बोल सत्या. पण सत्याचा काहीच रिस्पॉन्स येत नाही आणि या सगळ्यात मंजू स्वतःला जबाबदार समजते आणि स्वतःच्या हातात असलेली बंदूक ती स्वतःवरच ताणते. ती म्हणते की या सगळ्यामागे मीच जबाबदार आहे आणि त्यामुळे आता मलाही इथे राहण्याचा अधिकार नाही. आणि मंजू स्वतःला गोळी मारण्याच्या प्रयत्नात आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता सत्या मंजूला हे टोकाचं पाऊल उचलण्यापासून थांबवू शकेल का आणि मंजूचा हे पाऊल उचलण्याआधी सत्याला शुद्ध येईल का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी सत्या आणि मंजूचा दी एंड होण्याची शक्यता आहे. बघणं फार महत्त्वाचं आहे की आता नेमकी मालिका काय वळण घेणार. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.